धनगर आरक्षण जागर यात्रेच्या निमित्तानं मान्य श्री पांडुरंग अण्णा मेरगळ आणि सहकारी ज्यावेळेस पंढरपूर तालुक्यातल्या तनाळी या गावामध्ये आले त्यावेळेस गाडीवरती काय आहे बघा, माऊली भाऊ आहेत. बजरंग बलीचा देखील आशीर्वाद या ठिकाणी या आरक्षण आंदोलनाला मिळालेला आहे.
त्यांना व्हिडिओ पाहिजे, व्हिडिओ.
अण्णा, बजरंग बली देखील तुमच्या पाठीशी आहेत, काय सांगाल?
महाभारतामध्ये अर्जुनाच्या रथावरती जसे भगवान श्रीकृष्ण सारथ्य करत होते आणि अर्जुनाच्या रथावरती वरती हनुमंतराया विराजमान होते, धनगरांच्या आरक्षणाचा रथ जे पाच पांडव संयोजकाची टीम या ठिकाणी ओढत आहे, त्या रथावरती स्वतः हनुमंतरायाच्या रूपामध्ये या ठिकाणी आमचे वानर देवता विराजमान आहे. आणि यत्र कृष्ण कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः हा ही जी भगवद्गीतेतली उक्ती आहे, ज्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण आहे त्या ठिकाणी धर्म आहे, ज्या ठिकाणी हनुमंतराया आहे त्या ठिकाणी विजय आहे. कारण हनुमंतराया हे राम आणि रावणाच्या युद्धामध्ये होते, भगवान श्री रामचंद्रजींचा विजय झाला होता. हनुमंतराया हे कौरव पांडवांच्या युद्धामध्ये पांडवांकडून होते, पांडवांचा विजय झाला होता. आणि आज हनुमंतराया या ठिकाणी वानरदेवतेच्या रूपामध्ये धनगराच्या आरस आरक्षणाचं सारथ्य करत आहेत. त्यामुळे यावेळेस धनगरांच्या आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये सुटणार आहे हे या ठिकाणी मला अमोलदादा तुम्हाला सांगायचं आहे.
आरक्षणाच्या रथाचं सारथ्य वानर देवता केव्हापासून करते, किती वेळ झाला तुमच्याकडे?
आता आम्ही पंढरपूरहून निघाल्यानंतर कासेगावमध्ये होतो.
हम्म.
कासेगावमध्ये जसं आम्ही दाखल झालो त्या ठिकाणी हे भगवान मारुतीराया या ठिकाणी बसले आणि आम्ही आम्ही त्यांना गाडीच्या वेगामध्ये त्यांना इजा होऊ नये म्हणून त्यांना खाली करायचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. हा.
जवळपास कासेगाव पासून ते इथपर्यंत, ही गाव कुठले तनाळी, तनाळीपर्यंत आलो.
हा. तनाळी.
आज माऊली या ठिकाणी आमच्या बरोबर आहेत, करंडे सर आहेत, घोडके पाहुणा आहेत, विजयराव गोपनर आहेत, गणेश दादा आहेत, नागासाहेब कोळेकर आहेत, ढोणे पाहुणा आहेत.
हम्म.
आणि आम्ही सगळ्यांनी हे बघताना बघितलं की चाळीस पन्नासच्या स्पीडनी गाडी असताना सुद्धा वानर देवता त्या ठिकाणी हटायला तयार नाहीत.
हम्म. हम्म.
आपण सर्वजण पाहतोय की आजही ते त्याच ठिकाणी विराजमान आहेत. आणि म्हणून आता धनगराच्या आरक्षणाचं सारथ्य हे जगतविख्यात देवता हनुमंतरायांनीच हातात घेतलेलं आहे. आणि म्हणून मी त्यांची प्रार्थना करतो, मनोजवम मारुत तुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयुत मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. हे वानर देवता, हे वायुपुत्र, हे पवनसूत, हे हनुमान, तुमच्या कृपेनं महाराष्ट्राच्या सरकारला, मुख्यमंत्री भाई एकनाथजी शिंदेंना, देवेंद्र फडणवीसांना, आमच्या अजितदादांना सद्बुद्धी द्यावी आणि उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत धनगराची सनद घेऊन पंढरपूरमध्ये या, एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा.
आपण बघू शकता या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जे आहेत ते तनाळी या गावातल्या समाज बांधवांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि वानर देवता जे आहे ते अशा पद्धतीनं या ठिकाणी
धनगर समाज एकजुटीचा, अरे कोण म्हणतंय देत नाही?
या कार्यकर्त्यांना समाजाला पाठिंबा देण्यासाठी केव्हापासून या गाडीवरती बसून आहे. मी जेव्हा कोल्हापूरमधून तनाळी या ठिकाणी आलो त्यावेळेस मी बघितलं की वानर देवता गाडीवरती बसलेली आहे आणि पांडुरंगांना मिरगळ आणि बाकी सर्व कार्यकर्ते, माझ्याबरोबर आलेले डॉक्टर ईश्वर यमगर, प्रदीप खोत हे देखील या ठिकाणी या सर्व आरक्षण यात्रेमध्ये आहेत. आणि हे वानर देवता जे आहे ते अशा पद्धतीनं पाऊस पडतोय तरी देखील ही गाडी सोडायला काय तयार नाही आहे. नाही वानर देवता तुमच्यासोबत
पंढरपूर तालुक्यातील कासेगाव या ठिकाणी द- आमची जागर यात्रा त्या ठिकाणी गेल्यापासून त्या ठिकाणी आम्ही का, अ, तिथल्या समाज बांधवांना विनंती करत होतो की पंढरपूरला उद्या या. त्यावेळेसपासून ही बजरंग बली आमच्या गाडीच्या अ, या रथावरती सारथ्य करण्यासाठी बसलेले आहेत आणि कासेगाव ते तनाळीपर्यंत आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
सारथ्य. हां हां आत्तापर्यंत ज्या ज्यावेळेस वानर देवता म्हणजे आशीर्वादाच्या रूपानं कधी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभी राहिली किंवा कधी रामायणामध्ये श्रीरामाच्या पाठीशी उभी राहिली किंवा रामाबरोबर ती होती, आता पुन्हा एकदा ती अशा पद्धतीनं धनगर आरक्षण लढाईमध्ये धनगर समाज बांधवांच्या पाठीशी ठामपणे उभी राहत आहे. एक प्रकारे या देवतेचा आपल्याला आशीर्वाद मिळालेला आहे. काय सांगाल त्याविषयी?
इतिहासामध्ये किंवा अ, आपल्या स- या हिंदू धर्मामध्ये बजरंग बलीला अत्यंत महत्त्व आहे, वानर देवतेला अत्यंत महत्त्व आहे. ज्या ज्या वेळेस ये- वानर देवता बजरंग बली ज्या रथाचं सारथ्य करतात त्यांचा विजय न- नक्की असतो. आता आमचे अ, पांडुरंगांना मेरगळांनी ज्या पद्धतीनं सांगितलं, प्रभू रामचंद्राचं सारथ्य अ, वा जय हनुमानानं केलं आणि अ, कौरव पांडवांच्या युद्धामध्ये हनुमान त्या अ, अर्जुनाचा रथाचं रथाच्या अ, झेंड्यावरती बसलेले होते, सारथ्य करत होते, त्यावेळेस त्यांचा विजय झाला. त्याच पद्धतीनं आज या आमच्या आंदोलनामध्ये आमचा नक्की विजय होणार आहे.